नमस्कार, मी योगेश, सिविक मिररमध्ये तुमचं स्वागत करतो. kalyaninagarporsche कार अपघात प्रकरणात मृत्युमुखी पडलेले तरुण तरुणी हे दारू पिऊन होते आणि त्यांच्यामुळेच हा अपघात झाला असे दाखवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप माजी गृहमंत्री anildeshmukh यांनी केला. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुण तरुणीचा व्हिसेरा रिपोर्ट अल्कोहोल पॉझिटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी म्हटले.
अब उसी प्रकार विशाल अग्रवाल के लड़के को बचाने के लिए जो मोटरसाइकिल पे एक युवक और युवती जो थे, जिनकी दर्दनाक मौत हो गई, उनके विसरा सैंपल किस प्रकार से अल्कोहल पॉजिटिव आना चाहिए, इसके लिए पूरी कोशिश जारी है, ताकि जब भी मामला कोर्ट में जाएगा तब जो मोटरसाइकिल चलाने वाले दो युवक थे, उनका अल्कोहल पॉजिटिव रिपोर्ट आएगा। और विशाल अग्रवाल के बारे में जो उसका ब्लड रिपोर्ट आपको पता है कि किस प्रकार से चेंज हो गया, उसका निगेटिव आएगा।
hadapsar येथील 17.5 नळी चौक येथे कोयता गँगच्या एका टोळक्याने एका व्यक्तीस जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यात या व्यक्तीच्या मानेवर वार झाल्याने गंभीर दुखापत झाली आहे. हा प्रकार बुधवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडला. विशेष म्हणजे कोयता गँगच्या या टोळक्यात 3 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. या प्रकरणी राजेश कुमार सत्यनारायण सिंग यांनी hadapsar पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मार्केट यार्ड जवळील गंगाधाम सोसायटी परिसरात काल एका मद्यधुंद डंपर चालकाने एका ज्येष्ठ महिलेला चिरडल्याची मन सुन्न करणारी घटना घडली. अवजड वाहनांना दिवसा शहरात बंदी असतानाही काही बिल्डर आणि मालवाहतूक करणारे ठेकेदार हे राजरोसपणे नियमांचे उल्लंघन करतात. शासन व प्रशासनाच्या या गलथान कारभाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज गंगाधाम सोसायटी येथे आंदोलन करण्यात आले. बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या सुनेत्रा पवार यांनी आता राज्यसभेसाठी अर्ज भरलाय. राज्यसभेच्या 10 जागांसाठी निवडणुका होणार असून त्यासाठी त्यांनी आज मुंबई येथे विधान भवनात दाखल होत उमेदवारी अर्ज भरला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह खासदार प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ उपस्थित होते. सुनेत्रा पवार यांनी अर्ज दाखल केल्यानंतर बारामतीमध्ये जल्लोष झाल्याचं बघायला मिळालं. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या sushmaandhare यांनी अजित पवार गटाच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील यांना शिवसेनेत येण्याची ऑफर दिली आहे. मागील काही दिवसांपासून रुपाली ठोंबरे पाटील पक्षावर नाराज असल्याच्या बातम्या येत आहेत. दुसरीकडे रुपाली ठोंबरे यांनी मी सध्या तरी ही ऑफर न स्वीकारता अजित पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं सांगितलंय.